CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
लोकसभेसाठी माध्यम प्रमाणीकरण समिती गठीत, पत्रकार संजय जाधव, लक्ष्मीकांत बगाडे यांचा समावेश. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती गठीत करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी ही समिती गठीत केली आहे. या समितीचे कार्यक्षेत्र buldana जिल्ह्यातील buldana, मेहकर, Chikhli, खामगाव, जळगाव, सिंदखेड राजा, मलकापूर विधानसभा समितीचे कार्यक्षेत्र आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील हे समितीचे अध्यक्ष असून समितीत अपर पोलीस अधीक्षक बाबासाहेब महामुनी, साम टीव्ही जिल्हा प्रतिनिधी संजय जाधव, दिव्य मराठी जिल्हा प्रतिनिधी लक्ष्मीकांत बगाडे, जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार यांचा समावेश आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.